रायगड जिल्ह्याचा पालकमंत्री पदाचा तिढा सुटलाय का असा सवाल सध्या राजकीय वर्तुळातून विचारण्यात येतोय आणि ही दृश्य पाहून सर्वांना हा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही, कारण एकमेकांचे कट्टर राजकीय शत्रू असलेल्या मंत्री Aditi Tatkare आणि मंत्री bharat gogawale पालकमंत्री पदाचा तिढा सुटण्यापूर्वीच रायगडवरील एका हॉटेलमध्ये चक्क गप्पा मारत एकत्र नाश्ता करताना दिसले.
नाही नाही आम्ही काय केलं, ते त्यांच्या ओतायच्या ऐवजी आम्ही आधी पिऊन घेतलं, फुकट जायला नको.
त्यामुळे सर्वांच्याच भुवया उंचावल्या. मात्र त्याला वेगळंच कारण आहे. दिल्लीहून बिग बॉस केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या रायगड दौरा आहे आणि त्यामुळे रायगड जिल्ह्याचे दोन्ही मंत्री शहांच्या स्वागतात काही कसर राहू नये यासाठी गडकिल्ल्यांची पाहणी करतायत आणि त्याच निमित्तानं Aditi Tatkare आणि भरत गोगावले एकत्र आल्याचं इथं पाहायलाही मिळालंय.
नाही नाही आम्ही काय केलं, ते दोन घागरी त्यांच्या ओतायच्या ऐवजी आम्ही आधी पिऊन घेतलं, फुकट जायला नको.
ऐकल तर माझं ना ते. हा, ऐका नको.
नाही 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 आम्ही काय केलं, ते दोन घागरी त्यांच्या ओतायच्या ऐवजी आम्ही आधी पिऊन घेतलं, फुकट जायला नको.